लोकसभेत जास्त जागा जिंकून आल्यामुळे काँग्रेस हा मोठा भाऊ असल्याचं नाना पटोलेंनी इतर सहकारी पक्षांना खडसावून सांगितलं होतं. आता असं सांगितल्यावर शांत राहतील ते संजय राऊत कसले, त्यांनीही उत्तर दिलं. पण महाविकास आघाडीमध्ये कोणी मोठा भाऊ नाही किंवा कोणी लहान भाऊ नाही असं म्हणत शरद पवारांनी या वादावर पडदा टाकला. असो, आता हा वाद खूपच मागे पडून नव्या वादाला महाविकास आघाडीमध्ये सुरुवात झाली आहे. तो वाद म्हणजे विधानसभेच्या जागा वाटपांचा. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने आपल्या जागा कोणत्या असू शकतात, तिथे उमेदवार कोण असू शकतो अशा अनेक गोष्टींचा आढावा घ्यायला सुरुवात केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने तर आपल्या पदाधिकाऱ्यांना वेगवेगळ्या मतदारसंघाचा आढावा घ्यायला सुरुवात करायचे आदेश दिलेत, तर काँग्रेसने सायलेंटमध्ये आपले मतदारसंघ चाचपायला सुरुवात केली आहे. या सगळ्यात महत्त्वाची ठरली ती म्हणजे काँग्रेसच्या नेत्यांची दिल्लीमध्ये झालेली बैठक. या बैठकीत येणाऱ्या विधानसभा निवडणुकीबद्दल काय चर्चा झाली, कोणत्या जागांवरती चर्चा झाली, जागा ठरवताना काँग्रेस कोणता मुद्दा बैठकीत ठेवणार, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील, लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. काँग्रेसची दिल्लीमध्ये बैठक झाली. बैठकीला नाना पटोले यांच्यासह महाराष्ट्रातील प्रमुख नेते हजर होते. या बैठकीत असाही एक मुद्दा ठरला की जेव्हा महाविकास आघाडीची जागा वाटपाबद्दल बैठक होईल त्यावेळी प्रत्येक पक्षातील दोन दोन प्रमुख नेते बैठकीला हजर राहतील. त्यामध्ये काँग्रेसकडून नाना पटोले आणि बाळासाहेब थोरात असतील असंही ठरलंय. असो, या बैठकीत महत्त्वाचा मुद्दा ठरलाय तो म्हणजे विधानसभा निवडणुकीत जागा वाटपाचं समीकरण. महाविकास आघाडीची जागा वाटपाची जेव्हा बैठक होईल त्या बैठकीत कोणत्या जागा मागायच्या आणि त्या मागण्यामागे कोणतं कारण असलं पाहिजे या मुद्द्यावरही दिल्लीमध्ये चर्चा झाली. तुम्हाला व्हिडिओ पाहताना कन्फ्युजन होऊ नये म्हणून आधीच काँग्रेसचा फॉर्म्युला क्लिअर करतो. तो म्हणजे लोकसभा निवडणुकीत ज्या विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या उमेदवारांना मताधिक्य मिळाले त्या मतदारसंघावर काँग्रेस दावा करण्याच्या तयारीत आहे. याच काँग्रेसच्या समीकरणाला समजून घेण्यासाठी लोकसभा निवडणुकीच्या निकालाचा आधार घेऊ आणि सुरुवातीला समजून घेऊ की काँग्रेसला किती विधानसभा मतदारसंघातून लीड मिळाले. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने सतरा जागांवरती निवडणूक लढवली होती. त्यातल्या तेरा जागांवरती विजय आणि चार जागांवरती पराभव झाला होता. गणित दिसतं तेवढं सोपं नाही, याच्या अजून खोलात जाऊन पाहू. सुरुवातीला ज्या चार जागांवरती काँग्रेसचा पराभव झालाय त्या जागांचं गणित पाहू. पुणे, मुंबई उत्तर, नागपूर आणि अकोला मतदारसंघामधून काँग्रेसचा पराभव झालाय. चार लोकसभा मतदारसंघ म्हणजे चोवीस विधानसभा मतदारसंघ. या चोवीस पैकी फक्त पाच विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या उमेदवारांनी लीड मिळवले. तिथे आमदार कोण आहेत तर भाजपचे दोन, काँग्रेसचे दोन आणि ठाकरे गटाचे एक आमदार. जर काँग्रेसच्या सूत्रानुसार जायचं ठरलं तर इथं ठाकरे गटाची एक जागा धोक्यात आहे, जिथे काँग्रेस दावा करू शकते. आता पाहू काँग्रेसने लोकसभेत जिंकलेल्या जागांचं गणित कसं आहे ते. काँग्रेसने तेरा लोकसभा मतदारसंघात विजय मिळवला. तेरा लोकसभा मतदारसंघ म्हणजेच अठ्ठ्याहत्तर विधानसभा मतदारसंघ. या अठ्ठ्याहत्तर पैकी तब्बल एकोणसाठ विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या उमेदवारांनी लीड मिळवलंय. आता तुम्हाला एक बोनस गोष्ट सांगतो जी या विषयाच्या रिलेटेड नाही आणि तुम्ही लक्षात नाही ठेवली तरी चालेल.
काँग्रेसच्या प्रणिती शिंदेंना सोलापूर शहर मध्यमधून सर्वात कमी मतांच्या म्हणजेच सातशे शहाण्णव मतांच्या फरकाने लीड मिळाले, तर काँग्रेसच्या शोभा बच्चाव यांनी मालेगाव मध्यमधून सर्वात जास्त फरकाने म्हणजेच एक लाख चौऱ्याण्णव हजार तीनशे सत्तावीस मतांच्या फरकाने लीड मिळवले. असो, आता आपला मूळ मुद्दा, काँग्रेसने ज्या एकोणसाठ विधानसभा मतदारसंघातून लीड मिळवले तिथे कोणत्या पक्षाचे किती आमदार आहेत त्यावर नजर टाकू. काँग्रेसने लीड मिळवलेल्या एकोणसाठ जागांवर काँग्रेसचे बावीस, भाजपचे चौदा, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे सात, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे सहा, अपक्ष चार, प्रहार संघटनेचे एक, ठाकरेंच्या शिवसेनेचे एक, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे एक, शेकापचे एक आणि ए I am I एमचे एक आमदार आहेत. साध्या भाषेत सांगायचं म्हणजे उद्धव ठाकरे ज्या जागांवरती तयारी करत आहेत तशा शिंदे गटाच्या सहा आणि स्वतःची एक अशा सात जागांवर काँग्रेस दावा करण्याची तयारी करत आहे. तर शरद पवार ज्या जागांवरती तयारी करत आहेत तशा अजित पवार गटाच्या सात आणि स्वतःची एक अशा आठ जागांवरती काँग्रेस तयारी करत असल्याचं बोललं जात आहे. या जागांवरती दावा करण्यासाठी काँग्रेसकडे एकच कारण आहे, ते म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीत संबंधित विधानसभा मतदारसंघातून मिळालेलं लीड. आपल्या व्हिडिओचा पहिला उद्देश इथं साध्य होतोय, तो म्हणजे काँग्रेसच्या प्लॅनने ठाकरेंच्या सात आणि पवारांच्या आठ जागा धोक्यात आहेत. आता व्हिडिओच्या दुसऱ्या आणि शेवटच्या भागात समजून घेऊ की दोन हजार एकोणीसचा विचार केला तर काँग्रेस किती जागांवरती निवडणूक लढवू शकतं, त्यातला ठाकरेंच्या वाट्याला किती जागा जाऊ शकतात. दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेसने एकशे सत्तेचाळीस जागांवरती निवडणूक लढवली होती, त्यातल्या चव्वेचाळीस जागांवरती विजय झाला, अडुसष्ट जागांवरती पराभव झाला, पण दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली आणि तेहतीस जागांवरती काँग्रेसपेक्षा इतर पक्ष किंवा अपक्ष वरचढ ठरले. आता दोन हजार एकोणीसमध्ये सोळा जागा अशा होत्या जिथे काँग्रेसच्या उमेदवारांनी शिवसेनेचा पराभव केला, तर सोळा जागा अशा होत्या जिथे शिवसेनेच्या उमेदवारांनी काँग्रेसच्या उमेदवारांचा पराभव केला. यामुळे दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेस आणि शिवसेना यांच्यात झालेल्या लढाईमध्ये पराभूत झालेल्या जागा दोन्ही पक्षांना विसराव्या लागतील हे नक्की आहे. आता संपूर्ण व्हिडिओतील आकडेवारी एकत्र जुळवून पाहू. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवारांनी लीड घेतलेले एकूण विधानसभा मतदारसंघ होता चौसष्ट, त्यातले काँग्रेसचे आमदार आहेत पंचवीस, म्हणजेच एकोणचाळीस जागा अशा आहेत जिथे काँग्रेसचे आमदार नाहीत तरीही काँग्रेसच्या उमेदवारांनी लोकसभेत लीड मिळवले. आता याच एकोणचाळीस जागांवरती कोणत्या पक्षाचे किती आमदार आहेत तर भाजपचे सोळा, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे सात, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे सहा, अपक्ष चार, ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन, प्रहार संघटनेचे एक, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे एक, शेकापचे एक आणि ए I am I एमचे एक आमदार आहेत. आता आशा आहे की हे सगळं गणित तुम्हाला समजलं असेल, पण जरी हे गणित तुम्हाला समजलं नसलं तरी कोणता मुद्दा तुम्हाला समजला नाही हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून पुढील व्हिडिओमध्ये तो मुद्दा सविस्तररित्या समजून सांगितला जाईल. बाकी तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचं गणित कसं असू शकतं, त्यासोबतच कोणत्या पक्षाला सर्वाधिक जागा मिळू शकतात, सर्वाधिक यश मिळेल हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या LagavBatti या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.